जसजशा निवडणुका जवळ आल्या तसतशा प्रचाराची ताकद आता वाढते आणि मतदान जवळ येईल तशी टीका ही आक्रमक होईल. पण आक्र याआधी आता ब्लॉगमधून मोदींनी काँग्रेसचा समाचार घेतला.
पण हम्म
ऋषाली,
दांडी यात्रेच्या एकोणनव्वदाव्या वर्षपूर्तीला मोदींनी नेमकं काय केलं त्यावरचा हा रिपोर्ट.
सध्याची काँग्रेस गांधी विचारांच्या विरोधी. काँग्रेसच्या काळात भ्रष्टाचार, जातीय दंगली आणि दलितांवर अत्याचार.
कांग्रेस मुक्त भारत ये मेरा स्लोगन नहीं है, मैं तो महात्मा गांधी जी की इच्छा पूरी कर रहा हूं।
ब्लॉगमधून पंतप्रधान मोदींचा काँग्रेसवर घणाघात.
हमारी संस्थाएं नष्ट की जा रही हैं। जहां देखिए वहां नफरत फैलाई है।
ये देखिए, मैंने चौकीदार शब्द बोला।
मोदींच्या गुजरातमधून काँग्रेसनं निवडणुकीचा प्रचार सुरू केलाय. त्याच दिवशी मोदींनी काँग्रेसवर आपल्या ब्लॉगमधून एक एक वार केला. महात्मा गांधीजींच्या विरोधातले विचार ही काँग्रेसची संस्कृती आहे. महात्मा गांधी काँग्रेसच्या संस्कृतीला चांगल्या पद्धतीनं ओळखत होते, त्यामुळे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते काँग्रेसला बरखास्त करणार होते. सध्याचं सरकार बापूंच्या मार्गावर आणि देशाला काँग्रेसमुक्त करण्यासाठी काम करतंय.
और महात्मा गांधी बहुत पहले भनक गए थे, उनको अंदाज आ गया था कि सारी बीमारियों को रिसीविंग कैपेसिटी सबसे किसी की ज्यादा है तो कांग्रेस की है। और इसलिए महात्मा गांधी ने उसी समय कहा था कांग्रेस को बिखेर दो। कांग्रेस मुक्त भारत ये मेरा स्लोगन नहीं है, मैं तो महात्मा गांधी जी की इच्छा पूरी कर रहा हूं।
वेगवेगळ्या मुद्द्यांवरून मोदींनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडले आहेत. महात्मा गांधींनी असमानता आणि जाती विभाजन या गोष्टींना कधीच थारा दिला नाही. देशाची एकता हेच खरं स्वातंत्र्य आहे. मात्र दुःख आहे की आताच्या काँग्रेसनं जाती जातींमध्ये फूट पाडण्याचं काम केलंय. काँग्रेस सरकारच्या काळात सर्वाधिक जातीय दंगली आणि दलितांवर अत्याचार झाले. बापूंचा लोकशाहीवर कायम विश्वास होता, मात्र काँग्रेसनं देशात आणीबाणी लावली. काँग्रेस सरकारनं कलम तीनशे छप्पन्नचा वारंवार दुरुपयोग केला आणि जर कोणता नेता आवडला नाही तर त्या राज्यातलं सरकार बरखास्त होत होतं.
पण सत्तेवर आल्यानंतर कशा पद्धतीनं गायीच्या नावावर लोकांच्या हत्या झाल्या, मॉब लिंचिंग झालं, याच्यावरून आपण कोणती विचारधारा पाळतात हे स्पष्ट होतं. एका कवीने चांगलं म्हटलं आहे की पितळच्या भांड्याला कली लावल्याने ते सोनं होत नाही आणि चरख्याच्या मागे जाऊन बसल्यानं कोणी गांधी होत नाही. हे चपखलपणे आपल्याला बसणारं उदाहरण आहे. आपण अगदी गांधी विचाराच्या विरोधात वागलेले आहात. किंबहुना ज्या पद्धतीनं लोकशाही संस्थांचा संकोच केला, आज गांधी असते तर आपल्या विरोधामध्ये त्यांनी आमरण उपोषण केलं असतं.
काल ज्या पद्धतीने महात्मा गांधी यांच्यावर ब्लॉग लिहिला होता किंवा गेल्या पाच वर्षामध्ये महात्मा गांधी यांच्या नावाचा ते वापर करत आहे, आमचा एकच प्रश्न मोदी साहेबांना आहे की महात्मा गांधीचे सत्य व अहिंसा हे मूलभूत त्यांचे विचार आहे, ते त्यांना मान्य आहे काय? ते सत्य आणि आणि अहिंसा याच्यावर विश्वास ठेवून ते पालन करताय काय? सत्य अहिंसाचे जे तत्व आहे ते मानत नाही, मग गांधीचे नाव घेण्याचा त्यांना अधिकार नाही.
काँग्रेस म्हणजे दुःशासन, भ्रष्टाचार आणि घराणेशाही. दुःशासन, भ्रष्टाचार आणि घराणेशाही म्हणजे आजची काँग्रेस आहे. आणि म्हणून भारताला दुःशासन, भ्रष्टाचार आणि घराणेशाहीपासून मुक्त करायचं असेल तर काँग्रेसपासून मुक्त करायला हवं. ही काँ पूर्वीची काँग्रेस विसर्जित करायला हवी.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार जेमतेम सुरू झालाय. तसं तर मोदी ब्लॉगमधून हल्लाबोल करतायत, पण आता सभांबरोबरच ब्लॉगमधूनही समाचार घेतला जाईल हे मोदींनी दाखवून दिलंय. ब्युरो रिपोर्टसह Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.